आरोहण ज्याचे नंदीवर, वामांगी शोभे गिरिजा नारी. त्रिशूल डमरू शंख कपाल, मस्तकी गंगा चंद्रभाळ, अंकी षडानन गजवदन, सदा प्रसन्न ज्याचे ध्यान. भूती वेताळ शोभती, हर्षयुक्त उमापती, अंगी विभूती लेपन, सदा समाधी तल्लीन. मुखी राम नाम छंद, एका जनार्दनी परमानंद. त्रिशूल डमरू शंख कपाल, मस्तकी गंगा चंद्रभाळ. विठ्ठल. पुंडरीकाय धातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम्.
पांडुरंगा करू प्रथम नमन. पांडुरंगा करू प्रथम नमन. पांडुरंगा करू प्रथम नमन. पांडुरंगा करू प्रथम नमन.
अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदं भुज तेजस्पृतिप्रदेशं विधीन्द्रादिदैवैः सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्.
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो, पावन झालो चराचरी. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. विठ्ठल. प्रस्तुत प्राप्त स्थळी प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरता घेतलेला अभंग शांती ब्रह्म पैठण निवासी नाथबाबा यांचा सहा चरणाचा महाकालचं वर्णन करणारा अभंग आहे. विठ्ठल विठ्ठल. अकाल मृत्यु जो मरे, जो काम करे चंडाल का, काल भी उसका क्या करे, जो भक्त हो महाकाल का. श्री क्षेत्र गुळुंचे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. मला वाटतंय या भारतभूमीमध्ये चार धाम आहेत, 12 ज्योतिर्लिंग आहेत, अष्टविनायक आहेत. पण यांच्यामध्ये उज्जैनला गेलात तर महाकाल आहेत, परळीला गेलात तर वैद्यनाथ बाबा आहेत. ह्या सर्वांचं मिळून जे तत्व ह्या पृथ्वीवर विराजमान होते ते साक्षात ज्योतिर्लिंग भगवान आहेत. 12 दिवस प्रत्येक लिंगाला 12 राशी. मेषपासून सुरुवात होते यात्रेला, घटस्थापना. ब्रह्ममुहूर्तावरती देवाचे या गावामध्ये घट बसतात.
नवीन घेतलाय ना तो आणलं.
अशी ही पुण्य आणि पावन भूमी, पवित्र ते कुळ.
पवित्र ते कुळ, पावन तो देश, पावन तो देश, पवित्र ते कुळ, पावन देश, पवित्र ते कुळ, पावन देश.
जसा देश.